Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपला हा बन डोसा इतका मस्त झालेला आहे. मुलं तर अगदी खूप आवडीने खातील. बनवायला अगदी सोपा आहे, झटपट होणारा आहे आणि सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग बघूया आपण कसा बनवायचा आहे ते. आज आपण मुलांसाठी एक खूप छान रेसिपी बनवणार आहोत, बन डोसा. ह्याच्यासाठी मी दोन कप हे आपलं इडलीचं किंवा डोशाचं बॅटर आहे ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलेलं आहे. एक कढई मी छोटीशी गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. मोहरी घालूया. मोहरी थोडी तडतडू दे. मोहरी तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडे जिरे घालूया. थोडंसं आपण हिंग घातलेलं आहे. एक छोटासा कांदा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातला आहे. तो थोडा आपण परतून घेऊया. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण आपण बारीक चिरून घेतलेली आहे. मिक्स करूया. थोडीशी मी शिमला मिर्च पण घातलेली आहे, अगदी बारीक चिरलेली आहे, ती पण आपण थोडी ह्याच्याबरोबर परतून घेऊया. पाहिजे तर ह्याच्यामध्ये आपण गाजर पण बारीक चिरून घालू शकतो. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. मिक्स करूया. आपला कांदा परतून झालेला आहे. विस्क बंद करूया. बॅटरमध्ये आपण थोडासा कांदा जो आपण फ्राय केलेला होता तो घातला आहे. कोथिंबीर आणि गाजर पण बारीक चिरून घातले. आता मिक्स करूया. बॅटर आपण मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला बन डोसा हा ह्याच्यामध्ये बनवायचा आहे. मी ही फोडणीची आपली नॉनस्टिकची वाटी घेतलेली आहे. जर आपल्याकडे छोटासा पॅन असेल तर त्याच्यात पण बनवू शकतो. ह्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. कढई गरम झाल्यानंतर दोन डाव आपण बॅटर टाकलेला आहे. बाजूनी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता मंद विस्तवावरती आपण हे भाजून घेऊया. आता हे अगदी छान मस्त अगदी फुलून आलेलं आहे. उलट करूया. आपण उलट केलेलं आहे. बाजूनी पण आपण थोडंसं तेल घालूया आणि एकच मिनटं फक्त आपण फ्राय करूया. आता आपण हे काढून घेऊया.
अशा प्रकारे आपण हा बन डोसा बनवायचा आहे. इतका मस्त अगदी टेस्टी झालेला आहे, करून बघा, मुलं तर अगदी खूप आवडीने खातील. आपण हा टोमॅटो सॉस बरोबर सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.